नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज khari shengdane बनवणार आहे. तर एकदम छान असे खमंग चवदार असे shengdane आहेत. यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे, एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि याच मिठामध्ये shengdane टाकायचे. तर इथे मोठी वाटी एक भरून shengdane घेतलेले आहेत. तर छोट्या वाटीने दोन वाट्या shengdane आहेत. पाणी टाकायचे आणि दहा ते वीस मिनटं असंच झाकून ठेवायचे किंवा असंच ठेवलं तरी भिजत चालतंय. गॅसवर कढई ठेवायची. तर इथं मी मीठ टाकत आहे एक मोठी वाटी. तर इथं वापरलेलं मीठ आहे. तर या मिठामध्ये मी बरेच रेसिपी बनवलेले आहेत. गॅसवर ठेवायचे गरम होण्यासाठी, कमी गॅसवर. तर आता इथं बघू शकता एकदम छान असे भिजलेले आहेत. सर्व असं रंग उतरलेला आहे पाण्यामध्ये शेंगदाण्याचा. तर ही मीठ एकदम छान असं कडक झालेलं आहे, बघू शकता. असं पावसाळ्यामुळं सादळल्यासारखं झालं. तर आता एकदम छान गरम झालेलं आहे. तर एक मूठ मीठ shengdane टाकायचे मिठामध्ये आणि हलवून घ्यायचे आणि नंतर दुसरे shengdane टाकायचेत आणि एकदा असं मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने shengdane भाजण्यासाठी टाकायचेत. सर्व shengdane एकदाच टाकायचे नाहीत आणि पाण्यातले बाजूला काढून टाकायचेत. कमी गॅसवर सारखं हलवत राहायचं किंवा भाजत राहायचे. तुम्ही shengdane भाजत असताना दुसरं काम केलं तरी चालतंय. कमी गॅसवर सारखं भाजत राहायचे, एकदम कुरकुरीत आणि खमंग लागतात. यासाठी मोठा गॅस केला तर करपतील किंवा असं कडसरपणा येईल, यासाठी मी कमी गॅसवर भाजायले. तर आता बघू शकता थोडं थोडं असं मीठ कोरडं होत आहे. अशा पद्धतीने एकदम छान खमंग असे भाजत आहेत shengdane. तर बघू शकता थोडंसं ओलसर आहे, आणखीन थोडं पाच मिनिट असंच भाजणार आहे मी तेवढं, आणि क वरचं सल टरपल निघालेलं नाही. आणखीन दहा मिनटं भाजलेले आहेत मी. आणखीन एकदा भाजलेत का ती बघण्यासाठी मी असं एखादा शेंगदाणा हातात घेऊन बघायचा आहे आणि वरचं टरपल असं निघाल्यास समजायचे shengdane भाजलेले आहेत. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि असं झारेनं एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात.
एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचे दहा ते पाच मिनिट आणि नंतर एका बंद बंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर एक महिनाभर असे टिकतात किंवा जोपर्यंत खायचे तोपर्यंत अशाच पद्धतीनं राहतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.